Chhatrapati Shivaji Maharaj, Chhatrapati Sambhaji Maharaj यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या आणि इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर तब्बल महिन्याभराने म्हणजेच 24 मार्चला तेलंगणामधून अटक करण्यात आली. त्यापूर्वी त्यानं एक व्हिडिओ शेअर करत आपण इंद्रजीत सावंत यांना धमकी दिल्याचं आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा आरोप फेटाळला होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस कोठडीतील चौकशी दरम्यान प्रशांत कोरटकरनं इंद्रजीत सावंत यांना धमकीचा फोन मीच केला होता असं पोलिसांना सांगितलंय. त्यामुळे महाराजांविषयी देखील त्यानं चुकीचं विधान केलं असल्याची बाब खरी असण्याची शक्यता बळावली आहे. कोल्हापूर पोलिसांनी काल 26 मार्च रोजी मध्यरात्री 5 तास प्रशांत कोरटकरची चौकशी केली. या चौकशी दरम्यान प्रशांत कोरटकरनं त्यानं केलेल्या महत्त्वाच्या आरोपांची कबुली दिली. तसंच मोबाईलमधील डेटाही स्वतःच डिलीट केल्याचं कोरटकरनं कबूल केलंय. या संपूर्ण प्रकरणामुळे होणारी अटक टाळण्यासाठी आपण हैदराबाद मार्गे चेन्नईला जाण्याच्या तयारीत होतो अशी माहितीही कोरटकर यानं पोलिसांना दिली. दरम्यान कोल्हापूर जिल्हा न्यायालयानं आरोपी प्रशांत कोरटकर याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. उद्या 28 मार्च रोजी कोरटकरच्या कोठडीची मुदत संपणार आहे. त्यामुळे पोलिसांकडून आज 27 मार्चला पुन्हा एकदा त्याची कसून चौकशी केली जाईल. त्यानंतर त्याला कोर्टात हजर केलं जाईल. दरम्यान फॉरेन्सिक पथकानं बुधवारी प्रशांत कोरटकर याच्या आवाजाचे नमुने देखील घेतलेत. जवळपास 3 ते 4 तास ही प्रक्रिया सुरू होती. त्याचा अहवाल येत्या 4 ते 5 दिवसात येण्याची शक्यता आहे. ज्या फोन कॉलद्वारे हे सारे प्रकरण घडले त्या कॉलच्या संदर्भात इतिहासकार इंद्रजीत सावंत आणि प्रशांत कोरटकर यांच्यातील संभाषणाचे विश्लेषण फॉरेन्सिक टीमकडून केलं जाईल. त्यासाठी इंद्रजीत सावंत यांच्याही आवाजाचे नमुने पोलिसांकडून घेण्यात आलेत. Bureau report, Maharashtra news 24.